जिल्ह्यात ख्रिस्ती बांधवांतर्फे ख्रिसमस उत्साहात साजरा. जालना जिल्ह्यात ख्रिसमस येशू ख्रिस्ताचा जन्मोत्सव उत्साहात साजरा केला असून यावेळी चर्चेसमध्ये येशू ख्रिस्ताची भक्तिगीते गाऊन तसेच पवित्र शास्त्र बायबलमधील वचनाद्वारे संदेश देऊन ख्रिसमस उत्साहात साजरा करण्यात आला. जालना येथील क्राईस्ट चर्च कॅथेड्रल येथे नूतन खासदार कल्याण काळे, आमदार अर्जुनराव खोतकर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील सर्व चर्चेसमध्ये भक्ती आयोजित करण्यात आली होती. जालना क्राईस्ट चर्च येथे अध्यक्ष रेव्हरंड UB. Mankale, reverend Jadhav, खासदार कल्याण काळे, आमदार अर्जुनराव खोतकर, काँग्रेसचे युवा नेते अक्षय गोरंट्याल यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पवित्र शास्त्र बायबलमधून संदेश दिला. ते म्हणाले की येशू ख्रिस्त हा जगाचा तारणारा असून सर्वांच्या पापाचा भार उचलण्यासाठी त्यांचा जन्म या जगात झाला असून त्यांनी आपल्या 33.5 वर्षाच्या जीवनात सर्व काही परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे केले. तर मानवाला मुक्ती मिळावी म्हणून त्यांच्या पापाचा भार स्वतः उचलत मानवाला होणारी शिक्षा स्वतःवर घेऊन वधस्तंभावर आपला प्राण दिला, असा संदेश देण्यात आला. यावेळी आमदार अर्जुन खोतकर म्हणाले की जगाला शांती देणारे येशू ख्रिस्त यांचा आज जन्मदिवस, यानिमित्त सर्व ख्रिस्ती बांधवांना शुभेच्छा दिल्या. ख्रिस्ती समाज सेवाभावी समाज असल्याने ते गुण त्यांच्या रक्तात आहे. चर्च परिसरात पेवर ब्लॉक गट्टू बसवण्यासाठी 15 लाखाचा निधी देण्यात आल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तर भविष्यात ख्रिस्ती समाजाला जागा दिल्यास मंगल कार्यालयासाठी 1 कोटी रुपयापर्यंत निधी उपलब्ध करून देऊ, असे आश्वासन देखील त्यांनी यावेळी दिले. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना खासदार कल्याण काळे म्हणाले की ख्रिस्ती समाजाने मला लोकसभा निवडणुकीत मतदान करून लोकसभेत पाठवले आहे, त्यामुळे मी त्यांचा ऋणी आहे. ख्रिस्ती कब्रस्तान येथील रस्त्यासाठी तसेच इतर कार्यासाठी 20 लाख रुपये मंजूर करण्यात आल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी doctor CD Moses, doctor Shobha Moses, Shrimati Latikabai Ohol, Shrimati Indubai Ohol, Shrimati Snehlata Lokhande, Sushil Lokhande, Surekha Lokhande, Ashish Lokhande, Steven Sane, Aruna Sane, Vilas Kamble, Jeevanlata Kamble, Viniyan Kamble, doctor Priya Kamble, Mahendra Londhe, Shyam Shri Sundar, Johnson Pillai, Surekha Pillai, Arun Pillai, Novel Pakhare, Shrimati SV Pakhare, Manish Ghorpade, Balaji Rode, Vinod Nirmal, Chandrasen Nirmal, Levi Nirmal, Avinash Nirmal, Daniel Jadhav, pastor CG Bhakare, reverend Suraj Rode सह अनेकांची उपस्थिती होती.
जो ख्रिसमस सण आपण साजरा करतो, त्या सणाच्या आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षाचे हार्दिक शुभेच्छा देतो. देवाने आपल्याला जो मला आशीर्वाद दिला, मी सर्व समाज बांधवांचे या ठिकाणी धन्यवाद देतो की मला तुमच्यामुळे या वेळेला लोकसभेचा खासदार म्हणून जाण्याची संधी या जालनाकरांनी दिली. मी तुमच्या सगळ्यांचे विशेष आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. तसं काम बंटी कुठे गेले, त्यांनी मला सांगितलं होतं की आमच्या सेंट्रीमध्ये किंबहुना कब्रस्तानामध्ये काही काम आपण आपल्या खासदार झाल्यानंतर करावं, तर ते 20 लाख रुपयाचं काम आपण तिथं मंजूर केलंय. तिथं जाण्याला रस्ता नव्हता, तो रस्ता आहे, बाकीचं काही सुशोभीकरण आहे. अशा पद्धतीचे काम मला प्रभूचा आशीर्वाद मिळाल्यानंतर लोकसभेमध्ये मी गेल्यानंतर पहिलं काम की मी काय हाती घेतलं असेल तर ते आपल्या कब्रस्तानचं काम आहे. त्याची मंजुरीचं पत्र पण शासनाकडून आलेलं आहे. ते लवकरच आपण काम सुरू करू, त्याच्यासाठी एक वेगळा कार्यक्रम करू. मला फक्त आज या ठिकाणी त्याची वाच्यता करायची होती, सांगायचं होतं. बाकी फार या ठिकाणी न बोलता मी परत एकदा आपल्या सर्वांना आज क्रिसमसच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि प्रभूच्या चरणी लीन होऊन इथंच थांबतो. धन्यवाद.
अत्यंत पवित्र असा दिवस आहे. जगाला शांती देणारे प्रभू येशू यांच्या निमित्ताने आपण या ठिकाणी आज हा ख्रिसमस साजरा करतो, नाताळाचा सण साजरा करतो. खरं तर मी सर्व आमच्या ख्रिस्ती बांधवाला आणि इतर सर्व समाज बांधवाला नाताळाच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर जालना शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आमचा ख्रिस्ती बांधव आहे आणि यांच्या समस्याकडे लक्ष देण्याची हमी आजच्या या पवित्र दिनाच्या निमित्ताने मी या ठिकाणी घेतो. आज या चर्चचं सुशोभीकरण करण्यासाठी 15 लाख रुपये दिलेले आहे आणि भविष्यामध्ये या समाजाची व्याप्ती बघता या समाजाच्या मंगल कार्यालयासाठी किंवा इतर कामासाठी 1 कोटी रुपयाचा निधी देण्यासाठी मी वचनबद्ध दिलेला आहे. मी आज नाताळाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.